नगर परिषदेची निवडणूक म्हणजे गडहिंग्लज शहराचा विकास या मुद्द्यावर गडहिंग्लज शहर हे जागृत असं शहर होतं. पण ह्या 20 वर्षामध्ये नगरसेवक कशाला व्हायचं, तर मी कॉन्ट्रॅक्टर होणार, म्हणजे नगरसेवकच कॉन्ट्रॅक्टर, नगरसेवकच दुकानगाडे घेणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गडहिंग्लज नगर परिषद ही भ्रष्टाचारमुक्त म्हणून प्रसिद्ध होती. म्हणजे त्या कालखंडामध्ये डॉक्टर राही नगराध्यक्ष होते, विरोधी पक्ष म्हणून आमचे वडील होते, हा भाग समूह होता. मीटिंगचा भत्ता घेतल्यानंतर नगरपालिकेतून न पैसे घेता त्या भत्त्यातून भजी विकत आणायचे आणि ते भजी नाश्ता म्हणून खात होते. म्हणजे स्टेजवर उभारून वाभाडे करत होते एकमेकांचे, पण स्टेजवर खाली उतरल्यानंतर हातात हात घालून भजी खाऊन गप्पा टप्पा करत निघणारी नगरपालिका. त्यावेळचे चीफ ऑफिसर सायकल घेऊन सकाळी 6ला फिरायचे. म्हणजे महात्मा गांधीजींची जी तत्व होती संडास साफ करण्याचं, ते सुद्धा नगरसेवकांनी केलेलं आहे. इव्हन मी सुद्धा केलेलं आहे. सार्वजनिक ह्याच्यात ढोरवाड्यामध्ये आम्ही केलेलं आहे. म्हणजे कदमांना त्यावेळेला म्हणाले, हे कसले करायलाच, त्यामुळे प्रमुख मी होतो त्या आघाडीचा म्हटल्यावर कदमांना सुद्धा आम्ही बुट्टी धरायला लावली होती. ही तत्व आज गडहिंग्लज शहरात नष्ट होतात. या इलेक्शनच्या निमित्तानं काही गोष्टी निदर्शनास आल्या की नगरपालिकेतून बिल काढताना धुरे सर 12% कमिशन हे प्रशासनाला द्यावं लागतं. 100 रुपयाचं काम असेल तर 12 रुपये हे बिल करायला प्रशासनाला आणि नगरसेवकाला, नगराध्यक्षाला 15% द्यावं लागतं. मग ह्याचं टक्केवारी झाल्यानंतर तो कॉन्ट्रॅक्टर कमीत कमी 25 रुपये तरी मिळवणार. 100 रुपयातलं 50 रुपये इथंच गेले, मग काम काय होणार? काल एक हे म्हणजे काल एका व्यक्ती मयत झाली म्हणून नदीवर गेलो होतो आणि तिथे योगायोगानं पाईप विक्री करणारा एकटा व्यापारी होता. मी त्याला विचारलं, ह्या स्मशानभूमीचं ह्याचा किती खर्च आहे सांग. त्यांना काय सांगितलं माहिती आहे?
ओढून ताडून म्हटला 25 ते 30 लाखात होतंय का? आणि त्याच्यावर खर्च किती झाले? हा हा, ह्याचा राग तू नाही, ह्याचा राग म्हणजे माझ्यासारख्याला अजब वाटतंय.
5 कोटी.
मी माझ्या प्राध्यापकांना सुरुवातीला सांगतो, चिगळीकर बिगळीकर ह्या लोकांनी ज्यावेळी इथे हजर झाले त्यावेळेला सांगितलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला नोकऱ्या दिल्या, तुमच्या उत्पन्नातला एक 5-10% तरी पैसा त्या नवीन पोरांसाठी खर्च करा. सांगितलं की नाही सर? एक 10-10 कुटुंब घ्या आणि ती 10-10 घरं सुधरा, तर खऱ्या अर्थानं जाताना म्हणजे पुण्य मिळेल असं मला वाटतंय, नाहीतर काय खरं नाही. म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगितलं. तर हा विचार करणारी पिढी नष्ट व्हायला लागली आहे. प्राध्यापक मंडळींना माझी कळकळीची विनंती आहे, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हटलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं. नाहीतर आज सगळ्यात आदर्श कुणाला मानला जातोय? गुरुजनांना. कुणाला राग आहे? कुठला गुरुजी पेटून उठलाय? सगळी गप्प आहेत. मला काय, मला 2 वेळा जेवायला मिळतोय, मला पगार मिळतोय, मला गाडी आहे, मला बंगला आहे. कोण उठतंय काय पाटील सर? ते कर्ज काढा ना, काय तर करा ना, माझं बंगला आहे ना, माझी गाडी आहे ना, मग ह्या पुढच्या पिढीचं काय होणार? आम्ही पार पडलो, आता आमची मसनाकडे लाकडं चालले, पण उद्याची पिढी काय करणार? आणि दुर्दैवानं गडहिंग्लज शहरामध्ये कुणीही काही केलेलं नाही. कुणीही अप्पासाहेब नलवडेंनी त्यावेळेला कारखाना कसा आला हा इतिहास घेऊन सांगतोय की त्यावेळेला AB गुणे काका शापूरकरांचे डॉक्टरांचे वडील हरळीकर त्यांना ह्याचं लायसन्स मिळत होतं, गॅस एजन्सी आणि पेट्रोल पंप. त्यांनी नको म्हणले, आम्हाला लायसन्स दे. आणि मग इथं संघटित होऊन लायसन्स आणण्याचं त्यांनी काम केलं. यशवंतराव चव्हाण मग नेतृत्व कसं होतं त्यावेळेला रत्नाप्पा गटाचं वर्चस्व होतं इथं. गडहिंग्लज तालुक्यात रत्नाप्पा गटाचं वर्चस्व होतं आणि त्यावेळेला बहुजन समाजाचा कोण तर पाहिजे म्हणून अप्पासाहेबांना पुढे केलं. पण पैसे गोळा करायला, शेअर्स गोळा करायला भटकडली आणि नाना सामान गडकरींच्यामुळे पैसे गोळा केले. हा इतिहास आहे. यांची नावं तरी आज आहेत काय?
यांची नावं नाही. Gadhinglaj urban bank, sorry Shivaji Sahakari bank, नुसतं कोपऱ्यावर उभं राहायचं, शिवाजी महाराजांचा फोटो आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, शिवाजी महाराज की जय. ती शिवाजी बँक मोडून खाल्ली तरी एकाही पोराला राग नाही. त्यावेळचा संस्था बँक मी चव्हाण म्हणून एक होते, ज्यानं ही संस्था स्वातंत्र्य सैनिक होते. मगदूमच्या तिथं कोपऱ्याला ती बँक होती आणि फुटबॉलची मॅच होती. त्यांचा भाचा कॅशियर होता, त्यांचा भाचा कॅशियर होता. आणि ते मध्येच उठलं आणि बँकेत ते फुटबॉलची मॅच बघायला MR स्कूलवर गेलं आणि बँकेत बघितलं कॅशियर नाही, लोक तर नंबरात उभं आलं. चेअरमननं काय केलं असं सांगा, भाचा सक्का भाचा काय केलं असेल त्यानं? MR स्कूलच्या ग्राउंड गेले, पायतान काढले, दणके दिले आणि नोकरीवरून काढून टाकलं. ही प्रेम, हा जिव्हाळा संस्थेबाबतही नष्ट होत चालला आहे. म्हणजे मध्यंतरी शिवाजी बँकेची ज्यावेळेला बातमी आली त्यावेळेला पोलीस स्टेशनजवळ मी होतो. 2-3 पुढारी असे होते, 4-5 माणसं पळत आली. ज्यांनी शिवाजी बँक बुडवली ते त्याचं धुरेसाठी कोपऱ्यावर उभे होते, ती 4-5 माणसं आली, त्याला हार घातले, शाल दिली. मी विचारलं, त्याला बोलून विचारलं, बँक बुडवली म्हणून घातलास काय? तेवढ्यात नक्की श्रीपती आला, अरे इकडे आले म्हटलं, अनेक शाल आणि श्रीफळ आणा जावा, त्यालाही घाला, कारखाना संपवलाय म्हणून त्याला घाला. हा जो राग होता हा पूर्वी होता गडहिंग्लजमध्ये. एखाद्या माणसानं भ्रष्टाचार केला, एखादा माणूस जर चुकीचं वागला तर माणसं त्याला झिडकारायची. आता प्रतिष्ठा प्राप्त व्हायला लागली. आणि अशा माणसांना जर बाजूला केलं नाही तर उद्याच्या पिढीचं कठीण आहे. म्हणजे नगर परिषदेमध्ये कॉन्ट्रॅक्ट आणि निधी आणला म्हणजे नगरपालिकेचा विकास नाही, कार्यकर्ते घडले पाहिजे की त्या कार्यकर्त्यांनी काय उभं केलं. फक्त वैभा म्हटलं, तुम्ही त्या पदाचा वापरून काय उभं केला, ज्या तुम्हाला वार्डानं निवडून दिलं, प्रभागानं निवडून दिलं, जी पोरं तुमच्याशी अहोरात्र भांडली, दुसऱ्याच्या भांडली, त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं का? काहीच नाही. मी साहेबावर फिरलो, मी यांच्यावर फिरलो, हेच. मग हे बदलायचं असेल तर युवा पिढीनं जागृत झालं पाहिजे आणि त्यातल्या त्यात गुरुजनांनी जागृत झालं पाहिजे. कारण दोन वेळची सोय तुमची पोटाची झालेली आहे, ज्यांची सोय नाही त्यांच्यासाठी तरी तुम्ही जर आवाज उठवला तर खऱ्या अर्थानं ती पुण्याई तुम्हाला मिळणार आहे, नाहीतर नाही. इलेक्शन लागल्यानंतर मी क्षीरसागर सरांना बोलवून घेतलं आणि विचारलं, माझ्यापर्यंत तर मी करतोयच, म्हणजे या ह्याच्यात तर फार मी ॲग्रेसिव्ह झालो आहे. जे चूक आहे ते चूक, जिथं पटतंय तिथंच मी उघड पडणार आहे. मला दुसरे म्हणजे 2-3 फोनसुद्धा आले, नाही म्हटलं. आता जर गडहिंग्लज सुधारलं नाही, आता जर वेगळ्या पद्धतीनं त्याला टर्निंग पॉईंट मिळाला नाही तर गडहिंग्लजचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून ही कन्सेप्ट आली की आमच्या परीनं, मी एवढं सांगतो, आमच्या प्राध्यापकांनी सुद्धा माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या वेळेला जर तुम्ही प्रबोधन करू शकला नाही तर काळ क्षमा करणार नाही, कारण तुम्ही या भागातले स्थायिक आहात. मी ह्याचा प्रचार करा त्याचा प्रचार करा म्हणत नाही, पण ही पिढी नवीन चांगली घडली पाहिजे. त्यासाठी एक 10 कुटुंब तरी बदलवा. बदला म्हणजे जो भ्रष्टाचार नाही, ज्यानं काय केलं, नुसतं होय मी होय म्हटलंय त्याचं काय काम नाही. तू काय केलास तुझ्या आयुष्यात, तू काय केलास, तू काय निर्माण केलास, किती पोरं निर्व्यसनी बनवलास, किती कुटुंब जगवलास, किती संस्था काढलास, असा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने गडहिंग्लजचा विकास होईल. नाहीतर आज म्हणजे जे विरशे बँकेच्या कोपऱ्याला मी उभा होतो, हे घडलेलं कथानक आहे. 2 नगरसेवक उभा होते, 8-10 माणसं होती, 2 लेडीज चालल्या होत्या. मी सर म्हणलं, अरे वहिनी आता उन्हाचं चाललं, कुठं चाललं? ते नगरसेवक म्हटले, दादा काय करताय, ह्यांना हॉटेलात घेऊन जातो म्हटलं. मला ते धडक झालं एकदम. मी म्हटलं शक्य नाही, त्यांच्या दरवाज्यात तुझी उभी राहायची लायकी नाही. बहिणीकडे तोंड केलं कर म्हटलं, आणि बहिणीची शपथ घे. बहिणीकडे तोंड केलं आणि बहिणीची शपथ घेतला. यांना नेलं तो हॉटेलात. माझ्या बुद्धीला ते पटायलाच तयार नाही. ती 10 लोक गेल्यानंतर त्या दोघांना म्हटलं, चला तुमच्या पोरांच्या टाळूवर हात ठेवा आणि सांगा. जेवायला घेऊन गेलो तो. काय सांगितलं? जेवायला घेऊन गेलो होतो. मी त्या 2 महिलांच्या घरात गेलो 15 दिवसानंतर. सकाळी नाश्ता करायला त्यांच्यावर नाश्ता केला आणि म्हटलं जरा इलेक्शनचा विषय काढला, त्यांना विचारलं काय काय केला. ह्याच्याकडे साई प्लाझावर जेवलो, त्याच्याकडे नम्रतावर जेवलो, ह्याच्यावरनं सूर्याकडनं जेवलो. मग म्हटलं वहिनी जरा पाकिट आणा. तिच्या नवऱ्याला म्हटलं पर्स आणा, हे पाकिट आणा, पर्स आणा. सासू सासऱ्याने आणले. 37,500 रुपये निघाले. मला सासरा म्हटलं किती पाहिजे तुला पैसे, तुझं उघडायला चाललं, पैसे नकोत म्हटलं. हे घडलेलं कथानक सांगितलं. हा पैसा, ही तुमची प्रतिष्ठा ही घेऊन चाटायची काय? माझी अशी अब्रू देणारा कधीही चांगलं बोलत नसतो. पाठीमागं आपली लायकी काढत असतो. तर माझ्या ओंकारच्या परिवारातील, आमच्या प्रियदर्शनीच्या परिवारातर्फे सांगितलेलं आहे, जर तुम्ही जेवायला गेलात, जर तुम्ही विकला गेलात, माझ्या निदर्शनास आणलं तर ब्लॅकलिस्टमध्ये गेला. कारण आपली सोय झाली जाणार नाही ही खात्री आहे मला. पण कुठंतरी आपलं घर सुधरूया, आपलं गाव सुधरूया, आपली गल्ली सुधरूया, आपल्या महाविद्यालयामधून अशी पिढी तयार होऊन देत की जी अन्यायाविरुद्ध खऱ्या अर्थानं ज्या महात्मा गांधीजीने ह्या देशाला स्वातंत्र्यासाठी आहुती दिली, इतिहास आज वेगळा लिहिला जातोय, वेगळा सांगितला जातोय, तसा इतिहास नाही आहे. नुसतं टीका करण्याचा अर्थ नाही, नुसतं समाजवादी प्रबोधिनी म्हणून चालणार नाही किंवा नुसतं राष्ट्रसेवा दल म्हणूनही चालणार नाही. एक एक कुटुंब, एक एक घर बदलण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, तर खऱ्या अर्थानं हा मनुष्य जन्म प्राप्त झालेला आणि कष्टातून प्राध्यापक झालेला सार्थकी लागेल. नाही तर नुसतं हाईत पाटील पण का उपयोग? कारण एक पाटील जन्माला किती कष्ट पडतात, किती यातना आहेत तुम्हाला माहिती आहे. तर पाटलाने जर मनात आणलं, माझी पूर्ण मुभा आहे, पण सुधारण्यासाठी जर जाल जावा आणि गणित सुधारण्याचा प्रयत्न करा. हा अल्पसा आपण प्रयत्न जो केला त्यावर धन्यवाद देतो आणि तुमच्या या धाडसाला, तुमच्या या प्रयत्नाला यश मिळावं. मला खात्री आहे, मी काही जणांना बोललो सुद्धा, मी मुस्लिम साहेबांना बोललो, त्याच्यानंतर विनय कोरेच्या माणसांना बोललो की आम्ही पत्रक काढावे आणि ते पत्रक गडहिंग्लजमध्ये वाटलं जाणार. वेळ प्रसंगी कॉर्नरला सुद्धा माईकवर उभं राहून आम्ही बोलणार. पण यावेळेला जर हे गडहिंग्लज सुधारलं तर तालुका सुधारेल आणि तालुका सुधारला तर खऱ्या अर्थानं गोरगरीब मुलांना ज्यासाठी तळमळतात त्यांना न्याय मिळेल आणि ते न्याय मिळवून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केल्याचं पुण्यही तुमच्या पाठीशी मिळेल. तेव्हा या बहिणीच्या चरणी प्रार्थना करा, हा बदल होऊन देत, वेगळं काहीतरी गडहिंग्लजला घडू देत आणि ओंकारचं नाव उज्ज्वल होऊन देत अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय.